नमस्कार, आर न्यूजच्या शनिवार दिनांक 11 ऑक्टोबरच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा 24 कॅरेट दर आहे 1,22,600, 22 कॅरेट दर आहे 1,12,790, तर 1 किलो चांदीचा दर आहे 1,66,000.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात कानोली विकास सेवा संस्थेची 75 वर्षाची वाटचाल गौरवस्पद, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांचे प्रतिपादन. कानोली विकास संस्थेचा अमृत महोत्सवी कार्यक्रम उत्साहात. इनाम सावर्डे येथे पुणे पदवीधर मतदारसंघाच्या तयारीसाठी भाजप कार्यकर्त्यांची बैठक. राहुल चिक्कोडे आणि अजित चव्हाण यांनी आगामी निवडणूक रणनीतीवर केले मार्गदर्शन. एकजुटीने आणि विजयी निर्धाराने पक्ष बळकट करण्याचा कार्यकर्त्यांचा संकल्प. ढोलगरवाडी किटवाड रस्त्याच्या दुरुस्तीची मागणी, स्वाभिमानींचा 16 ऑक्टोबरला रस्ता रोकोचा इशारा. 10 कोटी रुपयांचा खर्च करून तयार केलेल्या रस्त्याची झाली दुर्दशा. गडहिंग्लजमध्ये शिवसेनेतर्फे दीपावली सवलत स्टॉल सुरू. तालुका प्रमुख संजय संकपाळ यांच्या संकल्पनेतून नागरिकांसाठी 50% सवलतीचा उपक्रम. LED TV, पिठाची गिरण व शेगडी कमी दरात उपलब्ध. दूध दर फरक वाटपात गोकुळची हात चलाखी, दूध उत्पादकांच्या मिळकतीवर दरोडा, स्वाभिमानी शेतकरीचे जिल्हा उपाध्यक्ष तानाजी देसाई यांचा आरोप. कोवाड महाविद्यालयात साप समज आणि गैरसमज या विषयावर सर्पमित्रांचे मार्गदर्शन. वन्यजीव सप्ताहानिमित्त विशेष व्याख्यानाचे आयोजन. सर्पमित्र प्राध्यापक सदाशिव पाटील यांनी विद्यार्थ्यांना सापांबद्दलचे गैरसमज दूर केले. खालसा सावर्डेसह हेरे परिसरातील अनेक गावात आजही स्मशानशेड नाही. जागेच्या वादामुळे शासनाचा निधी रखडला. ग्रामस्थांना चिखल पावसात अंत्यविधी पार पाडावे लागतात. लोकसंस्कृती आणि परंपरेचा वारसा जपणारा हादगा उत्सव सलग 10 वर्षापासून होतोय साजरा. विद्या मंदिर हुनगिनहाळ शाळेत मुलांच्या सृजनशीलतेतून साकारतो परंपरेचा जिवंत रंग. शिक्षकांचे योगदान आणि विद्यार्थ्यांचा उत्साह बनला लोकपरंपरेचा साक्षीदार. कोवाड महाविद्यालयात काव्य मेहफिल कार्यक्रमात विद्यार्थ्यांची साहित्यिक मेजवानी. अभिजात मराठी भाषा सप्ताहानिमित्त काव्य मेहफिल उत्साहात पार. विद्यार्थ्यांनी स्वतःच्या आणि प्रसिद्ध कवींच्या कविता सादर करून जिंकली प्रेक्षकांची मने.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.